Thank you, welcome. स्वागत आहे पुन्हा तुमचे माझ्या लाईव्हमध्ये. आवाज येतोय का आता माझा? सौरभ आहेस का तू? आवाज येतोय का दादा? नेटवर्क प्रॉब्लेम आहे. ओके, येतोय का? ओके ओके, thank you दादा. किती वाजता लाईव्ह चालू चालू केली होती मग तुम्ही? म्हणून लाईव्ह बंद केली का? हो हो, म्हणून बंद केलं. माझा फोन जुना झाला आहे ना दादा, हां, त्याच्यामुळं कंटिन्यू कॉल किंवा कंटिन्यू तर आपोआप बंद होतं ते. 12 का? ओके ओके, असेच करत जा दादा. हां, असे करत जा. वेळ नाही मिळत ना तुम्हाला, मग असेच करत जा तुम्ही. हां, मी उठते कधी 4:30ला, कधी 5:30ला. हो, आज 5:30ला उठली म्हणून त्याच्यामुळं कमी वेळ दिला. 4:30ला उठीन तर जास्त वेळ मिळेल तुम्हाला, देणार मी. चार्जिंग करायसाठी उठावं लागते, रात्रभर ठेवत नसते मी चार्जिंगवर. आता सेटिंग व्हायची आहे नवीन फोनची. तिला वेळ मिळेल तेव्हा करेल ती. सुट्टी नसते ना तिला, एकच दिवस सुट्टी असते. तेही लक्षात राहत नाही चालू करायची. <laughs> गेलेली केस आहे का? असं नाही आहे. झोपायच्या वेळेस चालू करायचं, उठायच्या वेळेस बंद करायचं. ठीक आहे. यायचं या, नाही यायचं नका येऊ. तुम्ही तुमचं काम करून घ्यायचं. <laughs> भारीच आहे. बदाम खात जा, बदाम. रात्री भिजत टाकायचे, सकाळी खायच्या. <laughs> लक्षात नाही राहत म्हणतात चालू करायचं. वा रे वा, चॅनल चालवता की काय?
दिवसानं तुमची रात्रीचीच बरी आहे. दिवसानं खूप लाईव्ह असतात, कुठे जाऊ कुठे जाऊ, सगळे आपलेच सगळे. आणि तरी तुम्ही सगळ्यांना वेळ देता. दिवसानं मी बघते लाईव्हला जाता तुम्ही सगळ्यांच्या. मोबाईल पूर्ण रिचार्ज होतो. हो का? मी बाईक चालवतो. बाईक चालवत आहे का आत्ता एवढ्या सकाळी? गुड मॉर्निंग ताई. गुड मॉर्निंग प्रिया, कशी आहेस? रवी दादा, आज प्रिया घेणार आहे लाईव्ह. हां, भेट द्या जरा तिला. चॅनल नाही, बाईक चालवतो. ओके. <laughs> आमचा दिमाग चालत नाही दादा, तुम्ही बाईक चालवता. <laughs> प्रियाजी गुड मॉर्निंग म्हणताय रवी दादा. आज प्रिया लाईव्ह घेणार आहे दादा. छान छान तिला बेस्ट विशेष द्या. गुड मॉर्निंग दादा म्हणत आहे. नवीन सुरुवात करत आहे आज प्रिया, सगळ्यांनी सपोर्ट करा तिला. तुम्ही लाईव्हला आले पण म्यूट लाईव्ह होती. हो, म्यूट होती. मी माझ्या पद्धतीनं कमेंट टाकून ठेवल्या होत्या. हां, बेस्ट ऑफ लक प्रिया म्हणत आहे. <laughs> प्रिया हो, मगाशी आले होते. अच्छा, प्रियाताई आल्या होत्या का? बरं बरं, म्यूट होती त्यांची. येते प्रिया, प्रियाला दिसलं की येते ती. पण दादा झोपून राहतात लाईव्हवाले, मग का बोलत नाही एके शब्द. <laughs> आज घेणार आहे ना मग प्रिया नक्की? पण मी नेमके झोपून उठलो तेव्हा तुमचे कमेंट दिसले. प्रियाताईचे ना? अच्छा, हां, प्रियाताईचे तेव्हा दिसले असेल, माझे तर तुम्ही बघितलेही नसेल. <laughs> माझे खूप आधीचे होते, 5:30पासून. Okay okay, हो घेणार आहे ना. टायमिंग तोच आहे 4चा ना? 4ला सांगितलं का तू? 4च लक्षात आहे माझ्या. बघितले मी सगळे. हो का? <laughs> गुड मॉर्निंग शिंदेताई. शिंदेताई, आज प्रिया सुरुवात करणार आहे लाईव्हला. प्लीज सपोर्ट करा तिला सगळे, प्रोत्साहन देऊया आपण प्रियाताईला. 4 वाजता ओके. थोडासा 3 वाजता घेशील ना प्रिया बहुतेक, कारण की मनीषाताईच्या लाईव्हला मी काल पण नाही, काल होतीच नाही त्यांची. जमते का 3 वाजता तुझं? नाही, तुझं बाळ आहे. बरं बरं घे, मी दोन्ही इकडचे अटेंड करणार.
Like done, thank you, thank you शिंदेताई. हो म्हणतात शिंदेताई पण सपोर्ट करतील. प्रिया, मी फ्री असेल तर येतो. हो हो दादा, फ्री असेल तर तुम्ही नक्की येता, मला माहीत आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. काल मनीषाताईंनी रात्री घेतली, जेव्हा माझी चालू होती ना तेव्हा घेतली. बरं बरं, हां ठीक आहे ना, मी दोन्ही इकडचे करणार. 2 दिवस झाले ना त्यांना पण जॉईन नाही केलं मी. दोन्ही इकडचे मी करते बरोबर हँडल, टेन्शन नाही. आज कात्रजला जायचं प्लान आहे. काय आहे दादा कात्रजला? मी आणि माझी आई आले आहेत. शुभ सकाळ. तुम्ही आणि तुमची आई, शुभ सकाळ. शुभ सकाळ ताई आणि दादा. तुम्हाला पण ताई शुभ सकाळ सगळ्या दादा आणि ताईंकडून. Thank you दादा, रवी दादा thank you, Priya thank you, शिंदेताई thank you. कशा आहात ताई? मी आणि माझी आई. खूप छान नाव सुचवलं तुम्ही. <laughs> शुभ सकाळ. पुणेकर काकाची भेट घेऊ असा विचार करत आहे. वा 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 वा, छान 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 विचार करताय दादा. माझं पण नाव सांगा ना त्यांना, ओळखतात ते मला. घ्या घ्या, भेट घ्या, नक्की घ्या. मी आणि माझी आई ठीक आहे. तुम्ही सगळे कसे आहात? आम्ही पण ठीक आहोत ताई. हो, त्यांचं लाईव्ह असते कात्रजला ना त्या दुकानसमोर. या तुम्ही भेटायला, मी बघते त्यांची लाईव्ह. मग आज लाईव्हमध्ये दिसा जरा. लाईव्ह घेईल तिकडे गेलो तर. ओके ओके, घ्या, नक्की घ्या, मी येते. हां हां, येते येते तेव्हा दोघं मिळून घ्या. <laughs> मी काकाला भेटलो असं दाखवा. तिथे भरपूर गर्दी असते, तेही दाखवा. मी इथे आलो, तिथे गेलो. <laughs> छान असं असं काहीतरी ठरवत जा दिवसभरातून एकदा तरी. तुमचं स्वतःचं ऑफिस आहे, तुम्ही जाऊ शकता, कोणाला विचारावं नाही लागत. घ्या घ्या, मी येणार नक्की तिथे. किती वाजता जाण? 12पर्यंत. 12ला असते त्यांची, 12च्या नंतर ते लाईव्ह बहुतेक. मी बघते त्यांची लाईव्ह, पण मी कमेंट करत नाही, मला खूप भीती वाटते. <laughs> त्यांना भीते मी जरा. छान आहेत स्वभावाला ते. <laughs> काम सोडून नाही ठरवू शकत, कामाच्या पण डेडलाईन असतात. बरोबर आहे.
आज माझ्या कमेंट शो झाल्या पाहिजे फक्त. ब्लू देऊन ठेवा मला. दिला आहे ना तुम्ही ब्लू मला? हाय ताई, अलका ताई, गुड मॉर्निंग. <laughs> काय म्हणते, झाला का चहा वगैरे अलका ताई? असंच चॅनलचं नाव आहे का पुणेकर काका? हो, one man show, one man Punekar काका. दादा, हेच नाव आहे ना दादांचं? नाव लिहा बरं पुणेकर काकांच्या चॅनलचं. हे फावल्या वेळाचं काम आहे यूट्यूबचं. हो हो दादा, नक्कीच. मानसीताई आल्या आहे. मानसीताई हाय, गुड मॉर्निंग. कशा आहात ताई मानसीताई तुम्ही? वन मॅन शो सर्च करा, वन मॅन शो सर्च करा. वन मॅन शोच आहे त्यांचं आणि खूप छान असते. मोठ्या आवाजात बोलतात ना ते, सगळ्यांशी छान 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 बोलतात मस्त. पण मी कमेंट व्हिडिओला करते, लाईव्हमध्ये कमेंट टाकत नाही त्यांच्या, त्यांच्या व्हिडिओला करते मी कमेंट. हां, ओके म्हणत आहे प्रिया. छान आहे त्यांचं पण, बघशील. पुणेकर काका पण खूप सपोर्टिव्ह आहे, खूप सपोर्ट करतात सगळ्यांना. मानसीताई, मनीषा आहे मी. हो मनीषा, सॉरी हां, मला वाचायला थोडं हे झाला. मनीषाताई, ओके. राजदादा आले आहे. राजदादा good morning, like done, thank you दादा. खूप खूप धन्यवाद राजदादा तुमचे. मनीषाताई, केले मी सब कालच. कोणाला? काकाला का? पुणेकर काकांना? हो का? आत्ता झोपेतून उठले आणि <laughs> हातात मोबाईल घेतला. तेच तर आजकालचं कल्चरच ते आहे ताई, उठल्याबरोबर मोबाईल हातात. गुड मॉर्निंग सगळ्यांना म्हणते प्रिया. प्रिया, तुला पण सगळ्यांकडून गुड मॉर्निंग. मनीषा ताई आल्यात, मनीषा ताईला पण गुड मॉर्निंग करशील. जाऊ दे, घ्या समजून, चष्मा लागला. हो हो, म्हणून तर म्हटलं काल सचिन दादाला चष्मा पाठवा माझ्यासाठी. चष्मा आहे दादा, पण मला तो जवळचा नाही, लांबचं दिसतं त्यांनी, जवळचं नाही दिसत. तर तेच चेक करायचं आहे आता मला. बारीक अक्षरं दिसत प्रॉब्लेम जात आहे मला. तुम्हाला पण ताई. ओके अलकाताई, लाईक डन केला, thank you अलकाताई. करून घ्या चहा वगैरे, आहे मी इथेच. प्रिया, thank you Priya. Anil दादा आले, गुड मॉर्निंग दादा. ताई जय भीम, शुभेच्छा. नमो बुद्धाय, नमो बुद्धाय, नमो बुद्धाय दादा. मग मोबाईल लांब ठेवायचा. मोबाईल लांब ठेवायचा तर तितकं नाही, 10 फूट पाहिजे अंतर. 10 फुटावरचं दिसतंय मला चष्म्याने. जसं TV लागला आहे भिंतीवर, तर चष्मा लावला तर नावं वगैरे छान दिसतात आणि चष्मा काढला तर ते काहीच नाही दिसणार. पण चष्मा लावून मी मोबाईलमधलं नाही बघू शकत, असं आहे माझं. डॉक्टरही हसत होते मला. <laughs> मी म्हटलं मी फक्त चष्मा लावून TV पाहू शकते. <laughs> प्रियाताई नमस्कार म्हणतात. मनीषाताई, अनिल दादा, ताई ओके दादा, खूप खूप छान. मिळालं दादा तुमचं लाईक मला. कल्पना हरियाणवी आल्या नाचत गात. Thank you Hari, thank you कल्पना दीदी, बहुत बहुत शुक्रिया आपका. सबको नमस्ते कीजिए. मनीषा दीदी आई है, उनको ज्वाइन कीजिए. आपके ऊपर मनीषा दीदी है, उनको ज्वाइन करो आप. <coughs> बाकी सबको ज्वाइन है आप, जो भी है उनको ज्वाइन है आप. मनीषा दीदी को देखो आप ज्वाइन है क्या? एक मिनट. चांगली आहे ना मग? <laughs> तिथं ठेवून मोबाईल बघा. नाही ना दादा, <clears throat> TVच नाही आहे माझ्याकडे. 10 वर्षे झाले, पण मी माझ्या आईकडे वगैरे वगैरे जाते ना तेव्हाच सांगते TVचं. 10 10 नाही, 12-15 वर्ष झाले मी TV काढलेला आहे. जेव्हा माझी मुलगी 10वीत होती ना तेव्हा काढलेला TV, अजून नाही. <coughs> कल्पना दीदी thank you, बहुत बहुत शुक्रिया आपका. Thank you रवि दादा. सभी <clears throat> join करे प्लीज़. सभी आपसे ज्वाइन है दीदी, सभी है, बस आप मनीषा दीदी की आईडी एक बार चेक करो. कल्पना दीदी अभी आप सीख लो, मतलब ये सीख लो कि जिसको आप ज्वाइन नहीं ना, फट से यहाँ पे देख लेना कौन आया है, उनके आईडी को <clears throat> आपको जाके ज्वाइन करना है, ठीक है. मनीषा दीदी की भी ये होंगे मेरे इस पे कमेंट, ठीक है दीदी. बिना ब्लू के करोगे तो फ़ायदे में ही रहोगे. अलकाताई नमस्कार म्हणतात. अनिल दादा, अलकाताई नमस्कार. ह्या इमोजीने माझे कमेंट लिमिट क्रॉस झाले होते. हो का? हो का दादा? <laughs> बरं बरं, नका करू. कल्पनाताई thank you. अलकाताई मधुकर दादा शुभ सकाळ. कल्पना दीदी हॅलो. मनीषाताई जॉईन करतात आणि लगेच अनसबस्क्राईब करतात. ताई त्यांचंच नुकसान आहे त्याच्यामध्ये, त्यांचं पण नुकसान होतं, करू द्या ज्यांना जसं करायचं आहे तसं. <clears throat> मला पण आता माझा पण खूप दिमाग खराब झाला होता बघून, पण ठीक आहे, असू द्या, तिकडे लक्ष देऊ नका मनीषाताई. आपण आपल्या हिशोबाने करायचं, त्यांना त्यांना करू द्यायचं तसं. मला द्या तो TV.
दादा, TV म्हणजे तो जुना TV होता काढलेला, तो नाही येत होता आपला टेबलवरचा, तो होता आमच्याकडे. मुलगी 10वीत गेली तेव्हापासून TV काढला, तो लावलाच नाही. आता मी इकडे शिफ्ट झाली, तो TV तिकडेच आहे. मधुराताई आल्या आहे. मधुराताई भोयरताई, हाय ताई, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. नमस्ते दीदी, नमस्ते. आप हिंदी बात करते हो दीदी? नमस्कार मनीषाताई म्हणतात. प्रियाताई जॉईन आहे ना तुम्ही एकमेकांना? मधुराताई राधे राधे. मधुरा दीदी, आप जिसको भी ज्वाइन नहीं होंगे प्लीज़ स्क्रीनशॉट निकाल के ज्वाइन कर दीजिए. अनिल दादा, अलकाताई तुम्ही रात्री मला फोन करणार होते, केला नाही. <laughs> झोपल्या असतील त्या. चला येतो, <clears throat> परत आवरतो आता. ओके दादा, आवरून घ्या. कल्पना हरियाणी दीदी, मैं बच्चों का खाना बना रही हूँ, स्कूल जा रही हूँ. ओके दीदी, को बोलो मुझे जॉईन करे. ओके मनीषाताई, तुम्ही कल्पना दीदीला जॉईन नसाल तर प्लीज इथूनच करून घ्या स्क्रीनशॉट काढून. ब्लूचे सेफ राहत नाही, आता मी पण ब्लूनी नाही करणार. अलकाताई, मी आता थोडं फ्रेश होते. हो हो, नक्की व्हा ताई, फ्रेश होऊन या एकदम. मधुरा दीदी सगळ्यांना एक साथ नमस्ते. <laughs> अच्छा, आप हिंदी हो और ट्राई कर रहे हो ना? हाँ हाँ हाँ. नमस्ते दीदी, आपको भी हमारी तरफ से. रवी दादा, CRTV म्हणतात त्याला, CRT TV हो का दादा? आणि आता हे स्मार्ट TV निघाला. TV नको आहे दादा मला आता सध्या तरी, कारण कोणी बघायला नाही, उगाच घेऊन काय अर्थ आहे. TV बघायला पण नाही मिळणार आता. मुलं 10वी 12वीला होते तेव्हाच काढला, अजून लावलाच नाही आम्ही, गरजच नाही वाटली. मधुरा दीदी, हर हर महादेव, हर हर महादेव दीदी. जय जय जिजाऊ, जय शिवराया, जय शंभूराजे. <laughs> Thank you, thank you ताई, मधुरा ताई thank you. हो आहेत आम्ही जॉईन, प्रिया ताई मी. ओके ओके, खूप छान, जॉईन आहात, खूप छान. मधुरा ताईला आहात का तुम्ही? मधुरा ताईला जॉईन करा, प्रिया आणि मनीषा ताई एकमेकांना जॉईन करा तुम्ही. हो ताई, घेते जॉईन करून. हो हो, स्क्रीनशॉट काढायची पटापट, <clears throat> पटापट शिकायचं, स्क्रीनशॉट काढायचे आणि त्याच्यानंतर गॅलरीमध्ये जाऊन लाईव्ह संपल्यानंतर आरामात बघायचं कोण कोण आहे स्क्रीनशॉटमध्ये, त्यांच्या त्यांच्या ID search करायच्या जशाच्या तशा टाईप करून. बरोबर सांगते ना? <clears throat> Thank you, thank you ताई, मधुरा दीदी <laughs> thank you, तुमचे पण खूप खूप धन्यवाद. जॉईन करा एकमेकांना सगळ्यांना स्क्रीनशॉट काढून. <clears throat> मी आधी तशीच करायचे तर मला तेव्हा माझे कमी होत नव्हते, म्हणून आता माझ्या लक्षात आलं. तर प्लीज माझं ऐका आणि तसेच करा विदाऊट ब्लू, त्याच्यामुळं टिकतील बहुतेक, कारण माझ्या आधी कमी नाही व्हायचे, आत्ता कमी कमी व्हायला लागले सगळे.
खूप छान बोलता ताई तुम्ही. हो हो ताई, <laughs> बोलावंच लागतं छान छान. हो, अगदी बरोबर ताई, बरोबर ना. आता आपण थोडेफार तरी शिकलो आहोत. सगळ्यांना स्क्रीनशॉट घेता येतं आहे, नाही घेता येत असेल तर मला सांगा, मी सांगेल तुम्हाला. आणि <clears throat> मुझे जॉईन करो, मुझे जॉईन करो, मला जॉईन करा असं म्हणायचं नाही. पटकन स्क्रीनशॉट घ्यायचा आणि त्यांना तिकडे हे करायचं. त्याच्यामध्ये तुम्ही लिहाल तरी चालतं. मग तसं जर करून तुम्ही कराल ना जॉईन, तसं मग आपण लिहितो. आता म्हणतात की लिहायचं नाही, भेट दिली, असं दिलं, तसं दिलं, लिहायचं नाही. पण तेव्हा मी लिहायची, ते टिकायचे ना, कारण की मी स्क्रीनशॉटमधून सर्च करायची. हां, आता तसे भरोशावर राहायचं नाही. पटकन आपल्याला गरज आहे, पटकन स्क्रीनशॉट काढायचा, पटकन सर्च करायचे. हां, आता माझ्या लक्षात आलं की माझे, मी म्हटलं मी नवीन होती तेव्हा माझे जायचे नाही, आता का जातात सगळे? तर तुम्ही तसेच करा प्लीज, सगळे करा, बघून फायदा होतो का. आणि नॉर्मल कमेंट करा. हां प्रिया, मी तेव्हा पण करायची, तेव्हा मला माहीत नव्हतं तरी पण म्हणायची मैंने आपको दिया, मैं आप मुझे रिटर्न करो. तेव्हा माझे टिकायचे, कारण की मी स्क्रीनशॉट घेऊन सर्च करायची तिथे, ते माझे टिकायचे. हां, आता मी पण तशीच करणार, वेळ लागला तरी चालेल, मी शॉर्टकटने करणार नाही. ताई पण तसं नाही लिहायचं नाही. हो, तसं लिहायचं नाही, पण मी तसे लिहायचे हे सांगत आहे आधी, तरी ते टिकायचे अशी म्हणत आहे मी. ब्लूपेक्षा स्क्रीनशॉट घेऊन आपण सर्च केलं तर यूट्यूबला वाटतं की नाही, त्यांनी सर्च करून हे केलेलं आहे त्यांचं नाव, तर ते आपलं टिकतं. आणि आता तर कालपासून तर बघू नाही वाटत आहे ते <laughs> सब चॅनलच नाही बघू वाटत आहे. <laughs> मी म्हटलं जा बाबा, आणखी झाले कमी रात्रभरात ते. एवढ्या रात्री कोण उठलं असेल बरं कमी करायला? <laughs> कालच मी ऐकलं एका लेडीजचा मोनो झाला चॅनल, हो डिलीट केला. हा, तर काहीतरी मोठी चूक असल्याशिवाय यूट्यूब डिलीट करत नाही. काहीतरी झालं असेल किंवा कोणाचा आवाज वगैरे आला असेल. किती दुःख झालं असेल त्या ताईला बरं. <laughs> हो ना. प्रिया दी मुझे जॉईन करो प्लीज़. प्रिया दी है ना आपको जॉईन? कल्पना दी है ना वो प्रिया जॉईन आपको? प्रिया आहेस ना तू जॉईन? कल्पनाला करून घे नसेल तर. ती जेवण बनवत आहे म्हणते मुलांसाठी. हाँ हाँ दीदी, नहीं होगा तो ज़रूर ज्वाइन करेंगे आपको, टेंशन मत लो. करो आप खाना बनाओ, अगर नहीं होगा ना तो पक्का करेंगे वो. मनीषा दीदी हाय दीदी. हाँ दीदी ओके. तिच्या व्हिडिओला अशा कमेंट होत्या हो का, म्हणून का? बापरे.
काय काय सांगा हो बाबा. मी पण जेवण बनवते. बनवा बनवा लवकर. मी माझे झाले छोले बनवून सकाळीच. <laughs> सकाळी छोले बनवले मी आज. मग कशावरून मग त्यांनाच झालं, अजून काहीतरी प्रॉब्लेम होऊ शकतो. अनिल दादा, thank you supporting comment. Thank you Anil दादा. चहा झालाय का अनिल दादा? मग त्यांनी रिझन सांगतात का ते? काहीतरी रिझन देत असतील ना की म्हणजे हे करायचे, डिलीट करायच्या पहिले की तुमचं ह्या ह्या प्रॉब्लेम होता, असं काही देत असतील बहुतेक ते. Thank you Anil दादा सपोर्टिंग कमेंट. कल्पना दीदी, आप लेटेस्ट कमेंट डाल दो. प्रिया दीदी बाद में करेंगे आपको, वो भी खाना बना रही है. Thank you Anil दादा सपोर्टिंग कमेंट. खूप खूप धन्यवाद दादा तुमचे. चहा पाणी झाला की नाही दादा? Thank you, thank you सगळ्यांना खूप खूप thank you. धन्यवाद दादा. अनिल दादा, खूप खूप धन्यवाद तुम्हाला. Thank you Priya दीदी. असं मी ऐकलं रविदादाच काल मनीषा ताईच्या लाईव्हला सांगत होते. हो का? अच्छा. हो ताई, चहा झालाय. बरं दादा. मनीषा ताईने रात्रीच घेतला ना, माझा लाईव्ह चालू होता तेव्हा घेतला ना बहुतेक. त्याच्यानंतर मी गेले होते. आल्या आल्या मनीषा ताई. गुड मॉर्निंग ताई, किती दिवसानं भेट झाली हो. अनिल दादा, thank you supporting comment. Manisha ताई राम राम. राम राम ताई. काल माझ्या कमेंट शो नव्हत्या होत ताई, मी तुम्हाला मेसेज टाकला होता मनीषा ताई. Thank you Manisha ताई. नाव घेताच आल्या, खूप खूप आयुष्य आहे तुम्हाला. <laughs> Thank you Anil दादा supporting comment. Thank you, thank you Anil दादा. Thank you Manisha ताई. Thank you. आज 4 वाजताच घेणार आहे ना ताई? 4 वाजता बघते. आज कमेंटचा प्रॉब्लेम झाला आहे ना, बघते आज होतात का. राम राम ताई, राम राम. Thank you ताई. मनीषा ताई thank you. ताई तुम्ही मला ब्लू देऊन ठेवाल ना, मी पण तुम्हाला देऊन ठेवणार. काल कोणाचाच लाईव्ह माझ्या कमेंट दिसल्या नाही. अनिल दादा thank you supporting comment. Thank you दादा, खूप खूप धन्यवाद. मनीषा ताई चहा झाला आहे का तुमचा?
Thank you मनीषाताई, हसत राहा नेहमी ताई. 2 दिवस झाले बोलली नाही मी, तर मला एकदम भरून आलं होतं. मी म्हटलं बापरे, 2 दिवस झाले मनीषाताईसोबत बोलली नाही. <laughs> मनीषा इंगोले, प्रियाताई काय सांगत होते? ओ रवी दादा, काय नाही, ते म्हणत होते की असं लिहायचं नाही, रिटर्न करते वगैरे अशा कमेंट वगैरे लिहायच्या नाही, त्यांनी त्यांचं चॅनल झालं म्हणून. हां अनिल दादा, thank you supporting comment. मनीषाताई नाही, आता पाहुण्यांना सोडला आणि मोबाईल हातामध्ये पकडला. हो हो ताई, पण मला 2 दिवस झाले ना बरं, म्हणजे अशी आठवण आल्यासारखी होते ना, काही नंबर नाही काही नाही की विचारावं की ताई कशा आहे का बरं, असं म्हणजे बोलायला पण काही साधनच नाही. राधे दीदी, कल्पना दीदी, राधे राधे. आपको सभी जॉइन है दीदी, यहाँ पे जो भी है ना सभी जॉइन है. मनीषा दीदी को आप देखो कल. मनीषा ताई तुम्ही करून घ्या, हे दुसऱ्या मनीषा ताई इंगोले ताई तुम्ही करा कल्पना हरियाणवीला. राम राम ताई, राम राम. अनिल दादा thank you. कल्पना ताई मला जॉईन करा, ती स्वयंपाक करत आहे म्हणते हो ताई. कल्पना दीदी आप स्क्रीनशॉट निकाल लो ना दोनों मनीषा के लिए. दो मनीषा है, मनीषा दीदी है एक, एक मनीषा इंगोले दीदी है. राम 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 मनीषा ताई. हो का ताई? हो ना. म्हणून फक्त जर आपण कमेंट टाकली असं समजायचं, आपण दुसऱ्याच्या व्हिडिओला कमेंट टाकली म्हणजे त्यांनी आपलं चॅनल बघितलं, म्हणजे त्यांनी आपल्याला जॉईन केलं असं समजा आता. कारण की आपल्याला सपोर्ट करणारेच आपल्याला जॉईन करतात. ठीक आहे, आपण पण त्यांना डायरेक्ट व्हिडिओ बघून जॉईन करायचं. कमेंटमध्ये छान, खूप मस्त, खूप सुंदर असे असे टाका काहीतरी. राम राम मनीषाताई, राम राम. अनिल दादा thank you supporting comment. Tulsidas आए है महिपाल, तुलसीदास महिपाल नमस्कार हो ताई. नमस्कार दादा, खूप खूप शुभ सकाळ तुम्हाला. Thank you Manisha दीदी. मैं शाम को रिटर्न करूँगी, अभी करूँगी तो कट जाएगा. ओके कल्पना दीदी, आप शाम को करना, आराम से बैठ के सबका वीडियो पूरा देखना और कोई कमेंट नहीं लिखना, बहुत अच्छा बहुत सुंदर ऐसा लिखना, ठीक है. सभी अपने माइंड में रख लो, उनको पता चल जाता है कि ज्वाइन हो गए हैं, कमेंट है मतलब ज्वाइन हो गए हैं, ठीक है. मनीषा ताई thank you, खूप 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 छान, असेच हसत राहा ताई. मला प्रसाद या सगळ्यांनी 4 तासांनी रिटर्न करते व्हिडिओ पाहून. हो हो मनीषा ताई, कल्पना दीदीला वाटलं की तुम्ही जॉईन केलं, <clears throat> हां, आणि तुम्हाला वाटलं की ती जॉईन करेल ती. राम रामजी, तो स्क्रीनशॉट काढून घ्यायचे ब्लूपेक्षा, असे असे करा एकमेकांना सपोर्ट, बहुतेक टिकेल. मेरे इस पर एक ने लिखा था मैंने आपको सब्सक्राइब कर दिया है, एक ने लिखा था मैंने आपको रिटर्न कर दिया है, एक ने लिखा था न्यू फ्रेंड मेरा कट गया उसी दिन. ताई माझे आतापर्यंत 50 झाले ताई, 2 दिवसात मी पाहणं सोडून दिलं.
आणि रात्री कोणाला अंगवण आली असेल कमी करायचं, रात्रभरात केले आज 15. जाऊ द्या. मनीषाताई राम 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 राम. इतकं डायरेक्ट लिहायची काय गरज नाही म्हणा, डायरेक्ट कमेंट टाका. कमेंट आली म्हणजे समजून जायचं की यांनी आपलं चॅनल बघितलं आहे. लाईव्हमध्ये तसंच सांगत जा प्लीज, कृपा करून असं करत असाल तर करूच नका म्हणा डायरेक्ट. नाही तर काही लिहू नका, तुमची कमेंट दिसली तर मी समजून जाणार आहे की नाही. आता लाईव्हमध्ये तर गळा बसून गेला हेच ह्याच टॉपिकवर बोलून बोलून. तो म्हणते माझे कमी झाले, तो म्हणते मी म्हणते माझं कमी झालं. त्या एकाच म्हणून झालेलं चॅनल डिलीट झालं. हो ना, मग किती त्रास झाला असेल त्या ताईला बिचारीला. आपले दोन गेले तर असा जीव दुखतो इथे. हो हो ताई, मी पण आता तसंच, मी काहीच नाही, छान मस्त असंच काल जितक्यांना केलं ना त्यांना असं छान मस्त असंच.